दान मी पाहिली पाहिली तुमची शिर्डी. तुमच्या
तर मंडळी शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत दहा आणि आत्ता आपण निघालेलो आहे कोकणात गणेशोत्सवासाठी. म्हणून आता आम्ही गावी जाण्याची आता आमची तयारी सुरू झालेली आहे. बघा सगळ्या बॅगा वगैरे आम्ही भरून ठेवल्यात, हे बघा. आणि आता आपण निघालो आहे. गाडीची तिकीट काय आमची कन्फर्म नाही, पण गाडी पकडण्यासाठी म्हणून आता आपण जाणार आहोत पनवेलला. पनवेलवरून नंतर रिटर्न गाडी पकडायची, जी गाडी दिव्यावरून सुटते आणि नंतर ती जाणार आपल्या संगमेश्वरला. तर सगळा असा उलटासुलटा प्रवास आहे. तर आजचा हा प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेन. तर कोकणामध्ये आता गणपतीला जाण्यासाठी जी एकदम उत्सुकता होती ना, गेले तीन चार महिन्यापासून गणपती बाप्पा कधी येणार, त्याचं आगमन कधी होणार, याची आम्ही सगळेजण आतुरतेने वाट बघत होतो. आणि फायनली आता तो दिवस आला आहे आणि आता आम्ही निघालो आहे. तर आता निघालो आहे, इथून जायचं आहे पनवेलला, पनवेलवरून दिवा आणि मग दिव्यावरून आपला प्रवास सुरू होणार. तर चला मंडळी, आता इथून निघूयात. चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. चला मंडळी, पनवेल स्टेशनला आता आम्ही पोचलेलो आहे आणि गाडी आता येईल जी रत्नागिरीवरून सुटते आणि पनवेलला येते. मग तीच गाडी आपण पकडायची आहे आणि रिटर्न जायचं आहे दिव्याला, आणि मग ती दिव्यावरून सुटणार आणि मग जाणार आपण संगमेश्वरला. गाडी यायला अजून वेळ आहे. आपला अविनाश गाडी पकडण्यासाठी म्हणून खास गेलेला आहे, पेनला गेला आहे. पेनवरून तो गाडी रिटर्न मारून येणार सीट. पनवेलला आपण चढायचं आणि मग तिथून पुढे आपला प्रवास सुरू होणार आहे. स्टेशनला बघू शकताय बऱ्यापैकी गर्दी आहे. आणि हे बघा, हे इथे थांबलेले आहेत.
गाडी यायला अजून वेळ आहे, ह्या इथेच येणार आहे ह्या प्लॅटफॉर्मला. हा बघा इथे समोर हा डिस्प्ले वगैरे लागलेला आहे. Five zero one zero four Ratnagiri Diva passenger बारा सत्तावीस, बारा सत्तावीसचा टाईम आहे. आणि ती गाडी आली की तीच गाडी परत रिटर्न जाणार आहे रत्नागिरीला. तर ती गाडी आपल्याला पकडायची आहे. थोडी गाडी लेट सुटणार, पण आजचा प्रवास जो आहे ना हा जरा खूप उलटसुलट प्रवास होणार आहे, पण पर्याय नाही, कारण आपल्याला तिकीट मिळाली नाही आहे आणि त्याच्यामुळे मग आपल्याला पनवेलवरून जावं लागतं आहे. नाहीतर आपण कधी असा प्रवास करत नाही. कन्फर्म तिकीट यावर्षी आपल्याला मिळाली नाही. बघू जसं जाता येईल त्या पद्धतीने आपल्याला जायचं आहे, पण पोचायचं आहे गणपतीसाठी गावाला. आता गाडी आली की आपण प्रवासाला सुरुवात करू. चला मंडळी, फायनली गाडी आलेली आहे रत्नागिरी दिवा पॅसेंजर आणि हीच गाडीतून आपल्याला परत रिटर्न जायचं आहे. गाडी क्रमांक five zero one zero four Ratnagiri Diva passenger गाडी आले आणि या गाडीमध्ये अविनाश आहे, ज्यांनी रिटर्न मारलेली आहे पेनवरून. भावाला सॅल्यूट, अविनाश भाऊला सॅल्यूट. चला मंडळी, आता गाडी पकडायची घाई आहे, नंतर बसल्यानंतर आपण शूट करू. तर मंडळी फायनली ट्रेनमध्ये आलो आहे आणि या बघा अविनाश. हव्या thank you भावा. खास कुठे गेला होता माहिती आहे? पेनला. पेनवरून त्यांनी गाडी आणली आहे पकडून. भावाला सॅल्यूट, एक नंबर. बसलोय आता जरा जागेवरती स्थिर स्थावर झालो आहे. आता सगळी मंडळी आता आपली पुढे दिव्यामध्ये चढतील, राजेश वगैरे आहे, राकेश वगैरे आहे, आणि मग तिथून मग आपला एकत्रित प्रवास सुरू आहे. बरं एवढी वगैरे आता हे सगळे उतरणार आहेत. हे उतरले की नंतर आपण आपण बसू. आजचा प्रवास एकदम खतरनाक होणार आहे, भारी प्रवास एकदम. चला गाडी आहे बघा खाली आहे. म्हणजे आज तारीख आहे तेवीस तारीख आणि कोकणामध्ये जाणाऱ्या गाड्या बऱ्यापैकी खाली आहेत बघा.
जास्त काही गर्दी नाही, प्रत्येक सीटवरती एक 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 प्रवासी आपले बसलेत. आता येताना दिव्यापासून आता गर्दी होईल, पण अजून चार दिवस आहेत, त्याच्यामुळे अजून बऱ्यापैकी गाडी खाली जाते. चल, thank you. तरी सकाळी जेव्हा घरातून निघालो पनवेलला यायला, तर असं वाटलं होतं की आता गाडीला किती गर्दी असेल, काही असेल, पण पनवेलला आलो आणि गाडी जेव्हा आली तर गाडीला अजिबात गर्दी नाही आहे, बऱ्यापैकी गाडी खाली आहे. आणि अविनाशने खास पेणला जाऊन आपली सीट वगैरे पकडली होती रिटर्नमध्ये, त्याच्यामुळे बसायला वगैरे व्यवस्थित भेटलं आहे. आणि गाडीला एवढी काही गर्दी नाही आहे. आज मला वाटतं आज तेवीस तारीख आहे, त्याच्यामुळे अजूनपर्यंत तरी गाड्यांना कोकणामध्ये जाण्यासाठी गर्दी झालेली नाही आहे. पण आज रात्रीपासून प्रचंड गर्दी होईल कोकणामध्ये. गणपतीसाठी येणारे आपले जे चाकरमानी आहेत त्या चाकरमान्यांची संख्या भरपूर असते आणि बऱ्यापैकी संपूर्ण गाडी या भरून भरून जातील. अर्धी Mumbai म्हणतात ना गणपती उत्सवामध्ये संपूर्ण खाली होते, तर त्या पद्धतीने सगळं होणार आहे. पण आता तरी आमचा प्रवास हा सुखाने होणार आहे. गौरी, आर्या, मोर्या त्या ठिकाणी मागे जाऊन बसलेत आणि मी या ठिकाणी बसलेलो आहे. तुम्हाला दाखवतो गाडीमध्ये अशा पद्धती. हे बघा, अजिबात गर्दी नाही. पण आत्ता पेण दिव्याला गेल्यानंतर गाडी बऱ्यापैकी भरेल आणि मग आपला इथून कोकणातला प्रवास सुरू होईल. तर मंडळी चला, आता तरी आपण निवांत बसलो आहे आणि नंतर आपला प्रवास सुरू होईल. तोपर्यंत सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपला प्रवास. चला मंडळी, गाडी आता आलेली आहे दिव्याला आणि गर्दी बघा. गाडी खाली आहे, घाई करू नका, खाली आहे गाडी. या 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 मंडळी, या ये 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 ये.
पनवेलला काय कंडिशन होती?
काय नाही, हां काय नाही, आरामात.
काय नाही, बसायला भेटलं. पनवेलला जायची गरज वाटते का? आता काय झालं माहिती आहे, ही गाडी इकडून आली आणि इथून खेड खेड गाडी सुटली आता.
मेमो मेमो गेली, रोज आहे हो.
हा, रोज रोज आहे ती. म्हणजे लोक
अरे बऱ्यापैकी गाडीला आता गर्दी कमी आहे, गाड्या भरपूर सोडल्यात. या या, हो हो मी बसतो. हां चली, चला चला चला, हां चला. आणि हा बघा इकडे मोर्याचा मित्र आलाय विहान. आता काय दोघांची आता मस्ती चालणार मस्तपैकी संगमेश्वरला जाईपर्यंत. हे बोल ना क्या भावा, कुठे चाललाय, काय बघायचंय? झगडा लपडे बघतायत तिकडच्या डब्यामध्ये. तिकडच्या डब्यामध्ये मागे भांडणं चाललेत ना. हे दोघे बघा वरून वाकून वाकून बघतायत बघा.
मंडळी, फायनली गाडी सुटली आहे. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच एक्कावन्न आणि फायनली आपला प्रवासाला सुरुवात झालेली आहे. सकाळी आपण दहा वाजता निघालो होतो आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच पन्नास, म्हणजे जवळजवळ आठ तास तरी आपल्याला दिव्यामध्येच गेलेत. आणि आता फायनली गाडी कोकणामध्ये जायला निघाले, प्रवासाला सुरुवात. आणि इथे आपली सगळी मंडळी बसलेली आहे. राजेश आहे. चला आता प्रवासाला सुरुवात झाली. हे मोरया. मंडळी, पनवेलला एवढी गर्दी झाली ना गाडीमध्ये, एकदम फुल झाली गाडी, आतमध्ये जायला सुद्धा जागा नाही. आणि फेरीवाले बघा, कंटिन्यू फेरीवाले येतच असतात. आणि आत्ता वाजलेत पावणे आठ. अजून आपल्याला जवळजवळ तीन ते चार तासाचा प्रवास बाकी आहे. एवढी गर्दी आहे आणि एवढ्या गर्दीतून आपल्याला पुढचा प्रवास करायचा आहे. जर गणपतीसाठी जर मंडळी जर आपण येणार असाल ना तर रिझर्वेशन कन्फर्म तिकीट असेल तरच येण्याचा प्रयत्न करा, अदरवाईज खूप लवकर निघण्याचा प्रयत्न करा. आम्ही तर आज सकाळी खूप लवकर म्हणजे दहा वाजता निघालो होतो. दहा वाजता पनवेलला आलो, पनवेलवरून गाडी पकडून रिटर्न आम्ही आलो होतो आणि त्याच्यानंतर पण एवढी प्रचंड गर्दी मिळते. त्यामुळे प्रवास जर सुखरूप करायचा असेल लहान मुलांना घेऊन तर थोडं सकाळी लवकर निघा, प्रवास सुखाचा होईल. हाय कर. मंडळी, आत्ता वाजलेत नऊ चाळीस आणि गाडी आलेली आहे माणगाव स्टेशनला. पाऊस वगैरे नाही आहे, पण गाडी जरा एक तास लेट आहे. I think मला वाटतं जर संगमेश्वरला जर पोचायचं असेल ना तर रात्री मला वाटतं एक ते दीड वाजतील आम्हाला. तिथून नंतर रिक्षा म्हणजे घरी जाईपर्यंत जवळजवळ दोन वाजतील.
आजचा प्रवास आमचा एकदम बोलतात ना खतरनाक प्रवास आहे. उलट सुलट प्रवास केला आहे. काय करणार, पर्याय नव्हता. आपल्याला काही करून गणपतीसाठी गावी पोचायचं होतं. पण आता आपण आलो आहे माणगावला. आता थोडी स्टेशन बाकी आहे, त्याच्यानंतर आपण पोचू. हे बघा, आर्या पण कंटाळे, झोप आली ना आर्या?
चपाती पण खाली आहे.
ये काय दिसत पण नाही.
ये ना, भरपूर आणले.
आणलाय स्टॉप, भारी आहे. राजेश घे कोकण रेल्वेतलं जेवण. कुठे बसायचं? वरती बसायचं? खाऊन घे ना. ये इथे मध्ये ये. राकेश, अरे बसलो काय, सॉरी.
इथे बस, इथे वरती बसतो ना.
राकेशला दे.
ये इथून, इथून जा. चप्पल का
या मंडळी जेवायला. सांभाळून सांभाळून मोर्यावरती चढतोय.
तुमच्या नादान मी पाहिली पाहिली तुमची शिर्डी. तुमच्या नादान मी पाहिली पाहिली शिर्डी. तुमच्या नादान मी पाहिली पाहिली तुमची शिर्डी. ओ पायी शिर्डीला, पायी शिर्डीला, पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा. तुम्ही दर्शन घ्यावे आता, तुम्ही दर्शन घ्यावे आता, तुम्ही दर्शन घ्यावे आता. पावली तुमची शिर्डी, सुरू झाली भक्तांची वारी. दीपावली तुमची शिर्डी, सुरू झाली भक्तांची वारी. दीपावली तुमची शिर्डी, सुरू झाली भक्तांची वारी. पायी शिर्डीला, पायी शिर्डीला,
मंडळी, सकाळची आता वाजलेत चार वाजलेत आणि आपण संगमेश्वर रेल्वे स्टेशनला आता उतरलो आहे. संपूर्ण अठरा तासाचा प्रवास आहे. खूप कंटाळलेत मुलं वगैरे. आता फटाफट आता घरी जाऊया. व्हिडिओ काही जास्त वगैरे आता काही बनवत नाही आणि उद्या तुम्हाला संपूर्ण प्रवासाचा मी अपडेट देईन. प्रवास कसा झाला वगैरे ना तुम्हाला सांगतो. एकदम कंटाळवाणा प्रवास झाला आहे, पण आता आलो आहे जवळजवळ पहाटेचे आता वाजले चार. गर्दी बघा. शुभ सकाळ मंडळी. आत्ता सकाळचे वाजले आहेत अकरा आणि मंडळी रात्री हो बाई शुभ सकाळ मंडळी. आता सकाळचे वाजलेत अकरा. रात्री पावणे दोन पावणे तीन वाजेपर्यंत गाडी होती चिपळूणला. त्याच्यानंतर मग गाडी पुढे आली संगमेश्वरला येईपर्यंत जवळजवळ चार साडेचार झाले आणि मग घरी येईपर्यंत पावणे पाच झाले. तर पावणे पाच वाजता रात्री घरी आलो. आम्ही ज्या गाडीने आलो ना ती होती five zero one zero three Ratnagiri Diva passenger आणि नंतर तीच गाडी आम्ही पकडून रिटर्नमध्ये गेलो पुन्हा दिवा ते संगमेश्वर. पण प्रवास जवळजवळ झाला अठरा तासाचा. भयंकर प्रवास झाला, खूप कंटाळा आला. म्हणजे सगळेच पॅसेंजर नंतर नंतर कंटाळले, कारण गाडी नंतर आहे ना चिपळूणच्या पण आधी म्हणजे मला वाटतं कोलाडपासून गाडी प्रत्येक स्टेशनला पंधरा पंधरा मिनटं थांबत आली. त्याच्यामुळे बरोबर शेड्यूल सगळ्या गाड्यांचं सगळं चेंज झालं आहे आणि क जेवढ्या गाड्या येत आहेत सगळ्याच गाड्या डिले येत आहेत. त्याच्यामुळे कोकणामध्ये जर आत्ता जर गणपतीसाठी येत असाल तर गाड्यांचा शेड्यूल बघा आणि मगच कोकणामध्ये येण्या येण्याचा प्रयत्न करा. गणपतीसाठी तर सगळ्यांना यायचंच आहे, पण काही झालं किती लेट झालं तरी आपल्या कोकणी माणूस येणारच. पण एवढा भयंकर जर प्रवास होणार असेल तर शक्यतो त्या दिवा गाडीचा पहिला विचार करून येण्याचा प्रयत्न करा, दिवा रत्नागिरी, कारण बराच वेळ झाला. सकाळी आल्याच्या नंतर खूप कंटाळा आला, जरा झोपून राहिलो होतो. नंतर मग आता उठलो आणि म्हटलं तुम्हाला संपूर्ण जरा अपडेट द्यावा. तर अशा प्रकारे सगळा आपला प्रवास झाला. मुलं पण कंटाळली होती, मोरया आर्या. तर आता उठले आहेत, मस्तपैकी खेळत आहेत. आणि इकडे बघा केशवबाई जरा आपल्या गाडीचं थोडं काम बिम जरा बघतायत, गाडी अपडेट आल्यानंतर गाडी लागते, गाडी व्यवस्थित करतात. तर मंडळी हे बघा गावचा परिसर, वातावरण बघा काय झालं, एक नंबर. सगळीकडे हिरवळ आहे, पावसाचे ढग पण आलेत, पाऊस येऊन जाऊन आहे. आणि हे समोर माझं घर. तर मंडळी ओव्हरऑल असा हा संपूर्ण प्रवासाचा आमचा व्हिडिओ होता. तर तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही, तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचसोबत बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे सगळे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील, व्हिडिओ तुम्हाला सगळे पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे आता नवीन हाईपचं एक ऑप्शन आलं आहे, तर आपल्या चॅनलला हाईपसुद्धा करा व्हिडिओला, जेणेकरून आपला व्हिडिओ हाय रेंजवर राहील आणि सगळ्यांना पाहता येईल. तर आता हा व्हिडिओ मी थांबवतो आहे, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा. तोपर्यंत बाय बाय.